धारणी शहरामध्ये असलेल्या गजानन महाराज मंदिर येथे प्रकट दिनानिमित्त श्री संत गजानन महाराजांचे सामूहिक पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
सन्निपात बळावला अत्यंत गाव बाहेर पडले की.
या तापात ऐसे होते, प्रथमता थंडी वाजते, अंग ज्वराने तप्त होते, डोळे होती लाल बहु.
आणि कोठे तरी सांध्यावरी ग्रंथी उठे सत्वर, ती होता करी जोर वात तिच्या मागुणी.
मग रोगी बरळते.
मोठ्या प्रमाणे.
ती साथ इकडे आली, गाव गाव पसरली, त्याच्या प्रतिकारा सोडून दिली लोकांनी ती घरदारे.
त्या दुर्धर साथीची स्वारी आली पामणगावरी, तो पुंडलिकाची आली वारी शेगावास निघाला.
अस त्याला घरीच आली, परिती त्याने चोरिली, शेगावाची वाट धरली आपुल्या पित्या समवेत.
येता पाच कोसावर शरीरासी भरला ज्वर, एक पाऊल भूमीवर तयाच्या टाकवेना.
गाठ उठली बगलेत, हैराण झाला रस्त्यात, ऐसे पाहून पुसे तात, कारे पुंडलिका ऐसे करीशी.
पुंडलिक म्हणे बापाला.
संपूर्ण धारणी शहरात ठिकठिकाणी श्री संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तसेच यावेळी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात आली आहे. तसेच या कार्यक्रमात स्थानिक नागरिकांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून भाविक भक्त मोठ्या संख्येने महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत.